लाडकी बहीण योजना. तुम्हाला जर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर महिलांना खुश होण्याची गरज नाही आहे, कारण जानेवारी महिना चालू होताच त्यांना खूप मोठी धक्कादायक बातमी महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे आणि याची सुरुवात देखील झालेली आहे. धुळे जिल्ह्यामधील काही महिला हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माहिती असेल की त्यांच्यावरती कोणता डोंगर कोसळत आहे, कारण लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात आलेले पैसे महाराष्ट्र सरकार मागं घेत आहे. काल एका लाडक्या बहिणीला सकाळी एक मेसेज आला की तिच्या खात्यामधून 7500 रुपये हे महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेची विटंबना केल्याबद्दल मागं घेतलेले आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ बघायला खूप गरजेचं आहे. जर तुम्ही काही काम करत असाल तर ते 5 मिनिटं काम बाजूला ठेवा. सर्व माता भगिनींना माझी एक विनंती आहे, कारण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच मी खूप मेहनतीने बनवलेला आहे. कारण तुम्हाला आता जे स्क्रीनवरती 5 पॉईंट दिसत आहे, जर तुम्ही हे 5 पॉईंटचं नियम उल्लंघन केलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे लाभ होणार नाही आणि इथून मागे दिलेल्या लाभाचे पैसे तुमच्याकडून एक ना एक रुपया मागं घेतला जाणार आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघावाच लागणार आहे, कारण 90% माता भगिनींनी त्यांचे मिळालेले पैसे खर्चून टाकलेले आहेत आणि आता मागं देताना त्यांच्या बँक खात्यामधून पैसे कटतील, म्हणून त्यांना काय करायचं आहे या संबंधी देखील मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आम्ही धुळ्यामधील खूप साऱ्या महिलांना हा उपाय सांगितला आहे, त्यांनी केला, त्यांना याचा फायदा झाला. तर तुम्हाला देखील याचा फायदा करायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओच्या मी शेवटी सांगणार आहे, कारण व्हिडिओच्या मध्ये त्या संबंधीचे खूप सारे पॉईंट्स मी तुम्हाला समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर हे 5 पॉईंट्स कोणते सांगितले तर आदिती तटकरे मॅडमनी, आपण सर्वात आधी ते पाहून घेऊयात. आता यामध्ये पहिला पॉईंट काय दिला आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना इथून पुढे लाभ मिळणार नाही आणि मिळालेले पैसे मागं घेण्यात येणार. त्यानंतर दुसरा पॉईंट काय आहे, ज्या महिलांचा आधार कार्ड लिंक नाही. तर हे तर आपल्याला पहिल्यापासूनच सांगत आलेले आहेत की जर तुम्ही आधार कार्ड लिंक केलं नाही तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही आणि त्यांना मिळालेलं देखील नाही आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट काय आहे, ज्या महिलांच्या घरात 4 चाकी गाडी आहे अशा महिलांना देखील त्यांनी आता इथून पडताळणीनंतर डिसअप्रूव्ह अपात्र करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये 4 चाकी गाडी तुमच्या हसबंडच्या नावावर किंवा तुमच्या वडिलांच्या नावावर असेल तर तुम्हाला आता इथून पुढे लाभ मिळणार नाही. जरी 1,500 रुपये असो, 1,500 असो अथवा 2,100 रुपये असो, तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये जर तुम्ही वाट बघत असाल पण त्या अगोदर हा व्हिडिओ बघा, त्यानंतर जानेवारी महिन्याची वाट बघा आणि गिफ्ट देखील तुम्हाला जे मकर संक्रांतीला मिळणार आहे ते देखील मिळणार नाही जर तुम्ही हे 5 पॉईंट फॉलो केले नाही तर. आता यामध्ये 14 पॉईंट काय आहे, एक रेशन कार्डवरती एकापेक्षा जास्त लाभार्थी महिला नसायला हव्यात. म्हणजे काय आहे, आता समजा तुमच्याकडे एक रेशन कार्ड आहे पण त्यामध्ये 2 जाऊबाईंनी फॉर्म भरलेला आहे तर अशांना देखील लाभ मिळणार नाही. कारण जर त्या 2 जाऊबाई आहेत म्हणजे तुम्ही समजून घ्या इथे एक जाव आहे आणि इथे एक जाव आहे आणि यांच्याकडे जर एकच रेशन कार्ड असेल, आपण आर लिहूयात, त्यांच्याकडे एकच रेशन कार्ड असेल, एकाच रेशन कार्डमध्ये त्या दोघींचं नाव असेल तर त्यांना लाभ दिला जाणार नाही. मग कोणाला लाभ दिला जाणार आहे, समजा आता येथे एक जाव आहे आणि येथे एक जाव आहे, हिचं सेपरेट रेशन कार्ड आहे आणि या जाऊबाईचं सेपरेट रेशन कार्ड आहे. जर त्यांच्याकडे असं सेपरेट रेशन कार्ड असेल, त्यांचा एकामेकांचा संबंध नसेल, एकामेकांच्या रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर त्यांना लाभ मिळेल. पण एकाच रेशन कार्डमध्ये जर नाव असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही, असं महाराष्ट्र सरकारने आता सरळ सरळ सांगितलंय. देवेंद्रजी फडणवीस साहेब आता हे कामाला लागलेले आहेत आणि याची सुरुवात धुळे जिल्ह्यापासून झालेली आहे. धुळे जिल्ह्यातील महिलांचे पैसे हे मागं घ्यायला सुरुवात झालेली आहे. ही न्यूज तुम्ही पाहिली असेल आणि GR देखील या संबंधितचा जाहीर झाला आहे. त्यानंतर पाचवा काय पॉईंट आहे, ज्यांच्या घरातील व्यक्ती केंद्र किंवा राज्य सरकार या ठिकाणी रुजू आहेत, म्हणजेच तुमचं केंद्र सरकार अथवा राज्य सरकार. आता केंद्र सरकारचं तुम्हाला एक मी उदाहरण देतो. समजा रेल्वेमध्ये कामाला आहेत, राज्य सरकार समजा माजी खासदार, माजी आमदार असे आहेत, त्यांना देखील आता लाभ मिळणार नाही आहे. त्यांना या योजनेमधून अपात्र ठरवण्यात येणार आहे. मला नाही वाटत की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमध्ये त्यांचं कोणी काम करत असेल, त्यामुळे तुम्हाला याकडे लक्ष द्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा तो पॉईंट डिस्कस करण्या अगोदर मी तुम्हाला अजून एकदाही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणलेलो नाही आहे. त्यामुळे कृपया करून प्रत्येक माता भगिनीने आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि आपलं जे चॅनल आहे त्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून प्रत्येक माता भगिनीला कळेल. आणि जर माझे भाऊ बघत असतील तर त्यांनी देखील कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की प्रत्येकाला माहिती कळेल. जर ते ह्या 5 पॉईंटमध्ये बसत नसतील तर त्यांना देखील खूप मोठा तोटा होणार आहे आणि ते तोट्यापासून वाचणार आहेत. आता मी तुम्हाला समजून सांगतो की तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, काय करावं लागणार आहे. जर तुम्ही या 5 पॉईंट्समध्ये बसत नाही आहात आणि तुम्हाला तुमच्या खात्यामधून हे पैसे जे आहेत ते जाऊन द्यायचं नाही आहे, त्यासाठी तुम्हाला मी आता संपूर्ण मोटिवेशन देणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. तर आता प्रत्येक माता भगिनीने लक्ष देऊन पहा, तुम्हाला काय करायचं आहे. समजा तुमचा इथे एक बँक अकाउंट आहे. मी सर्वप्रथम या पेनचा कलर चेंज करतो. आता समजा तुमचं या बँकेत एक अकाउंट आहे आणि यावरती तुमचे 10,000 रुपये आहेत आणि याच अकाउंटमध्ये तुमची लाडकी बहीण योजनेचे पैसे येत होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दुसरा अकाउंट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला हे 10,000 रुपये या अकाउंटमध्ये टाकायचे आहेत, म्हणजे जेणेकरून या अकाउंटमधून तुमचे पैसे जाणार नाहीत आणि 2-3 महिन्यानंतर तुम्हाला परत या अकाउंटमधून या अकाउंटमध्ये पैसे टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. असं केल्याने तुमचा एकही रुपया जाणार नाही. ही स्ट्रॅटर्जी वापरली तर तुमची, जर तुम्ही यासाठी लाभार्थी ठरत नसाल तर तुमचे पैसे जाणार नाहीत. तुम्ही आता मला माहिती आहे प्रत्येक माता भगिनीने दिवाळीला म्हणा, चालू महिन्यामध्ये म्हणा, लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपयांनी जे आपल्याला तुम्हाला 6 हप्ते मिळाले ते संपूर्ण पैसे संपवले असणार आहेत. तुम्हाला आत्तापर्यंत 9,000 रुपयांचं अनुदान आलेलं आहे. आता तुम्ही म्हणत असताना 7,500 रुपये कसे घेतले?
7,500 रुपये म्हणजे यामध्ये त्यांनी डिसेंबरचा हप्ता धरला नव्हता. त्यांनी फक्त जो आपला 11वा महिना आहे नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते हे वगळण्यात आले होते आणि लवकरच त्या महिन्याला त्या महिलांना ज्या ज्या महिलांच्या खात्यामधून पैसे कट झाले होते त्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळालाच नाही आणि ज्यांना मिळाला आहे त्यांची ते 1,500 रुपये जानेवारी महिन्यात काटण्यात येणार आहे. त्यामुळे या संदर्भातील तुम्ही जरा लक्ष द्या याकडे काय चालू आहे काय नाही. मला फक्त तुमच्यासाठी हेच सांगायचं काम होतं, कारण आपल्या चॅनलवरती प्रत्येक माता भगिनीचं, प्रत्येक आपल्या मराठी बांधवाचं वेळोवेळी मोटिवेशन केलं जाते. कारण आपल्या चॅनलवरती फक्त आणि फक्त सरकारी योजना आणि ज्या खाजगी योजना असतात त्या संपूर्ण योजनांचा लाभ कमी कागदपत्रांमध्ये, कमी खर्चामध्ये कसा माता भगिनींना व माझ्या भावांना देता येईल या संबंधीचेच व्हिडिओ अपलोड केले जातात. त्यामुळे अजूनही व्हिडिओला लाईक केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आम्ही टाकलेला व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला येईल आणि सर्वात अगोदर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेताल. तर भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. काही प्रश्न असतील तर कमेंट करू शकता. तोपर्यंत रामकृष्ण हरी.